नमस्कार, आई जीवदानी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या शरीरात जर काही कॅल्शियमची कमतरता असेल तर ती या थंडीत बाहेर निघते, हो ना? बाहेरून थंडीचा मारा आणि आतमधून कॅल्शियमची कमतरता असल्यामुळे हाडं अतिशय ठिसूळ झालेली असतात आणि त्यामुळे अंगदुखी, जॉईंट्स पेन, नी दुखी म्हणजे गुडघेदुखी हे सगळे आजार आपल्याला या थंडीमध्ये उद्भवतात. आणि यासाठी आज मी एक तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे जी कॅल्शियमने परिपूर्ण आहे आणि जर काही तुम्ही या लाडूचं तुम्ही रोज सेवन केलं तर तुमच्या शरीरात जे काही कॅल्शियमची कमतरता आहे ती दूर निघून जाईल आणि तुमचं जर काही नी पेनिंग आहे, तुमचं जॉईंट्स पेन होत असेल तर ते बऱ्यापैकी त्यात तुम्हाला आराम मिळेल. परंतु त्याआधी जर काही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा. हे सर्व करण्यासाठी तुमचा एक रुपयाही खर्च होत नाही, परंतु आम्हाला नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत आणण्याची एक प्रेरणा मिळते. त्यामुळे आवर्जून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी 1 किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चांगलं चाळून घेतलेलं आहे ते पीठ. त्यानंतर मी इथे जवळजवळ 0.75 किलो जे आहे ना ते ॲग्रो जेगरी पावडर घेतलेली आहे. ही अतिशय हेल्दी असते पावडर गुळाची. तर नॉर्मली तुम्हाला जर ही भेटली तर तुम्ही नक्की ही वापरा. तसं ही पावडर जी आहे ही सुपर मार्केटमध्ये वगैरे सहज किंवा कोणत्याही दुकानामध्ये सुद्धा सहज ही उपलब्ध होते पावडर. मी नॉर्मली जरा ह्याची किंमत सांगते तुम्हाला की ही जी पावडर आहे ना ह्याची प्रिंटेड किंमत जवळजवळ 80 रुपये 90 रुपये वगैरे ह्याची असते. परंतु आत्ता या सीझनमध्ये जर तुम्ही सुपर मार्केटमध्ये गेलात तर तुम्हाला ही जी पावडर आहे ना ही डिस्काउंटेड रेटमध्ये मिळते. आत्ता मी ही पावडर आत्ताच घेऊन आली आहे, तर ही मला पावडर जवळजवळ 49 रुपीज kg मिळाली आहे. मी मुद्दाम का सांगते कारण की हा सीझन असतो, या सीझनमध्ये ही पावडर जी आहे ती खूप कमी रेटमध्ये मिळते. तुम्ही या सीझनमध्ये ही पावडर स्टोअर पण करून ठेवू शकता. नॉर्मली पण तुम्ही ही पावडर जी आहे ती रोज एक एक चमचा खाऊ शकता. त्यानंतर आपण घेतलेले आहेत तीळ घेतलेले आहेत. हे मी जवळजवळ अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत, अनपॉलिश तीळ आहेत हे. तिळाचे फायदे तर पुष्कळच आहेत आणि थंडीमध्ये तर तीळ, थंडीत आणि पावसाळ्यात सुद्धा हे तीळ जे आहे ते जवळजवळ आपण एक एक चमचा रोज खाल्ले पाहिजे. त्याच रीतीने आपण हे तिळाची चटणी खाल्ली पाहिजे. तिळाचे तुम्ही चपातीला लावून सुद्धा तीळ खाऊ शकता. तिळामुळे काय होतंय ना, आपल्या शरीराला जे काही तेलाची गरज असते आतून ते आपल्याला ह्या तिळामुळे मिळते. तुमचं नी पेनिंग जे आहे किंवा कंबरदुखी आहे ती किंवा जॉईंट्स पेनिंग आहे त्यालासुद्धा तिळाचे खूप आपल्याला फायदे मिळतात. त्यामुळे तीळ जे आहे ना, मी तुम्हाला एक शॉर्टकटमध्ये सांगू का की पदार्थांपासून आपल्याला कॅल्शियम मिळतं. ह्याची जर आपण लिस्ट लावली ना त्यांच्या क्रमानुसार तर तिळाचा क्रमांक जो आहे ना तो सगळ्यात टॉपला आहे. म्हणजे सगळ्यात जास्त प्रमाणात जे काही कॅल्शियम आपल्याला मिळतं ते तिळापासून मिळतं आणि म्हणूनच थंडीमध्ये आपण तीळ खातो. एवढंच नाही तर आपण सकाळी दात घासल्याच्या नंतर जर एक चमचा तीळ खाल्लं तर आपल्या दातांना सुद्धा त्याचे कॅल्शियम मिळतात, त्याचा फायदा होतो.
मी जर सांगत राहिले ना तुम्हाला या तिळाचे फायदे तर हा पूर्ण व्हिडिओ ह्या तिळावरच होऊन जाईल. तुम्ही गुगलवर सर्च मारा, तुम्हाला या तिळाचे खूप फायदे मिळतील. त्यानंतरचा आपला दुसरा हे आहे ते आहे मखाने. मखाने मी 100 ग्रॅम घेतलेले आहेत आणि मखाने म्हणजेच आपण ह्याला कमळाचे बिया म्हणू शकतो. त्यामुळे ह्याला जे आहे ना ते कोणत्याही उपासाला वगैरे सुद्धा आपण ह्याचे फराळ बनवून खाऊ शकतो, हे रोस्ट करून पण खाऊ शकतो. आणि ह्याचा जो वापर आहे तो आपल्या दैनंदिन जीवनामध्ये बऱ्याच प्रमाणात झाला पाहिजे, कारण हे सुद्धा आपल्या नी पेनिंगसाठी म्हणा किंवा डायबिटीज कंट्रोलसाठी म्हणा, कारण ह्याच्यामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये सोडियम असल्यामुळे आपल्याला जो उच्च दाब आहे म्हणजे आपलं जे ब्लड प्रेशर आहे ह्याच्यामध्ये सुद्धा ह्याचा खूप फायदा होतो. लहान मुलांना जर तुम्ही असंच रोस्ट करून वरती मीठ घालून जर दिलं तुपामध्ये थोडंसं रोस्ट करून, तर हे त्यांच्यासाठी अतिशय हेल्दी प्रोडक्ट होऊन जाईल. तर मखानाचेही खूप फायदे आहेत आणि या थंडीतच नाही तर एनी सीझनमध्ये तुम्ही ह्याचा रायता वगैरे बनवून पण खाल्लाच पाहिजे. तर असा आपण हा जो परिपूर्ण असा आणि अतिशय गुणधर्माने भरलेला असा जो काही मखाना आहे तो आपण यूज करणार आहोत आपल्या लाडूवासाठी. आणि आता हा जो आहे हे आहे बदाम. बदामाचे तर गुणधर्म सांगायलाच नको, हे तर आपल्याला परंपरेने आपल्याला माहीतच आहेत की बदामापासून जे आहे ते जे काही आपल्या शरीराला आतून जे काही ऑइल्सची गरज असते ती बऱ्याच प्रमाणामध्ये जे आहे ती ऑइल आपल्याला ह्या बदामामधून आणि तिळामधून दोघांमधून सुद्धा आपल्याला मिळतं. त्याच रीतीने ह्याच्यामुळे आपली स्किन छान होते, आपल्या केसांनाही त्याचे खूप छान फायदे मिळतात आपल्याला. आणि बरेच म्हणजे आपल्याला मेंदूसाठी जे काही लागणारे विटामिन्स आहेत ते सुद्धा या बदामामुळे आपल्याला मिळतात. पण हे मी पाव किलोच्या वरती बदाम घेतलेले आहेत. त्यानंतर आपण घेतलेलं आहे 2 चमचा वेलची पूड घेतलेला आहे, अर्धा किलो तूप घेतलेलं आहे गाईचं. तुम्ही जसं लागेल तसं आपण तूप घेणार आहोत. किती लागतं हे मी तुम्हाला शेवटी सांगेनच. आता मी सध्या या बाउलमध्ये अर्धा किलो, बरोबर अर्धा किलो मी तूप घेतलेलं आहे. सर्वात प्रथम आपण हे जे तीळ आहेत ना, तीळ घेताना ते थोडेसे पाखडून घ्या. आपण पॉलिश तीळ घेतलेले नाहीत, अनपॉलिश तीळ आहेत, त्यामुळे त्याला पाखडून घ्यायचे, निवडून घ्यायचे आणि थोडंसं पुसून घ्यायचं तीळ. आधी आपण तीळ थोडेसे भाजून घ्यायचे, जास्त नाही आपल्याला भाजायचे. थोडं गरम होईल तेवढंच आपल्याला भाजून घ्यायचंय तीळ, कारण की तीळ न भाजता म्हणजे भाजून खाल्लेले तीळ आणि न भाजता खाल्लेल्या तिळांमध्ये जास्त फायदा हा न भाजलेल्या तिळांमधून आपल्याला मिळतो. त्यामुळे शक्यतो तीळ खूप भाजू नये.
आपण तिळगुळ करताना वगैरे तीळ भाजून घेतो, त्याला खूप छान सुगंध सुटतो, नो डाऊट, पण त्यातून मिळणारे जे काही गुणधर्म आहेत आणि कच्च्या तिळातून मिळणारे जे काही गुणधर्म आहेत ना, ते त्यापेक्षा जास्त असतं. त्यामुळे आपण खूप नाही भाजून घ्यायचंय, आपण फक्त थोडंसं त्याला गरम करून घ्यायचंय. गरम झालेलं आहे तीळ, बस एवढंच. आणि ह्याच्यावरती आता आपण हे तीळ काढून घ्यायचे. आता आपण आपले बदाम सुद्धा थोडे भाजून घेऊया. बदाम सुद्धा आपण भाजून घेतलेले आहेत, थोडेसे रोस्ट करून घेतलेले आहेत. आता हे पण आपण साईडला काढून घेऊया आणि ह्याला पण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता आपण मखाने भाजून घेऊया. मखाने भाजण्यासाठी आधी मी ह्याच्यात 2 चमचा तूप घातलेला आहे. त्यात आता आपण हे मखाने टाकूया आणि ह्याला छान असा रोस्ट होईपर्यंत आपण ह्याला भाजून घेऊया. आपले मखाने सुद्धा छान असे भाजून निघाले आहेत. 2-3 मिनिटच भाजायचे, ते 2-3 मिनिटात भाजले जातात, त्याला जास्त वेळ नाही लागत मखाण्यांना भाजायला. आता आपण आपलं जे गव्हाचं पीठ आहे ना, ते आता आपण भाजून घेऊया. मी आधी 2 चमचा तूप टाकलेला आहे. जसं जसं लागेल तसं तसं आता आपण थोडं थोडं करून तूप टाकायचंय. अजून 2 चमचे तूप टाकलंय मी ह्याच्यात. गॅस जो आहे तो आपण बारीक ठेवूया आणि बारीक गॅसवरती ह्याला छान असं भाजून घेऊया. मी परत 2 चमचा तूप टाकते. जसं लागेल तसं तसं आपण थोडं थोडंसं तूप टाकणार आहोत. आणि खूप फास्ट गॅसवरती नाही तर स्लो गॅसवरतीच आपल्याला हे छानपैकी असं भाजून घ्यायचंय. खरपूस भाजलं गेलं पाहिजे. आणखी 2 चमचे तूप टाकते.
जवळजवळ अर्धा किलो तूप घेतलेलं मी, जवळजवळ अर्धा किलो तूप घेतलेलं, त्यातलं अजून एवढंच राहिलेलं आहे. पहिलं जे मी अर्धा किलो तूप घेतलेलं ते संपलेलं आहे आणि आता मी अजून जे आहे ते पाव किलो तूप घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये. थोडं थोडं करून आपल्याला तूप घालायचं त्यात आणि छान असं खरपूस भाजायचंय. बारीक गॅसवरती, घाई करायची नाही आपल्याला, बारीक गॅसवरती हळूहळू भाजायचंय. जवळजवळ मला आता अर्धा पाऊण तास झालेला आहे. छान असा सुगंध सुटलेला आहे आणि छान असं खरपूस भाजलं गेलेलं आहे. छान असं तूप सुटायला लागलेलं आहे आणि एवढं 1 किलो गव्हाच्या पिठाला ना मला जवळजवळ पावणा किलो मला तूप लागलेलं आहे आणि एवढं भाजायला मला वेळ जो आहे तो 1 ते सव्वा तास मला लागलेला आहे. आपलं पीठ जे आहे ते छान असं भाजून निघालेलं आहे. बारीक गॅसवरती आपण भाजलेलं आहे. 1 ते सव्वा तास झालेला आहे आपल्याला आणि आता आपण गॅस बंद करूया. मात्र आपली कढई जी असते ती गरम असते, त्यामुळे थोडा वेळ ते गॅस बंद केल्यावरती पण थोडा वेळ ते हलवायचं असतं. आता आपण आपलं पीठ जे आहे ते एका परातीत काढूया आणि एक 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 गोष्टी आपण ह्याच्यामध्ये वाटून टाकायचे. सगळ्यात प्रथम आपण तीळ जे आहे ना ते आपण वाटून टाकलेलं आहे. ह्याच्यामध्ये जास्त नाही, फक्त एकदा दोनदाच फक्त फिरवायचं आहे. आता आपण बदाम घेऊया. बदाम पण आपण तसंच मिक्सरमध्ये थोडंसं जाडसरच वाटायचं आहे. वाटून आता आपण टाकूया. आता आपण मखाणे घेऊया. मखाणेसुद्धा असेच आपण मिक्सरमध्ये वाटून काढूया. मखाणे वाटताना ना ते जाडसरच ठेवायचे, ते असे थोडेसे तोंडाला लागले की छान लागतात. एकदम बारीक चुरा नाही करायचा, फक्त अर्धा मिनटं फक्त त्याला आपण फिरवायचं आहे. ह्याच्यात आपला हा जो गूळ आहे तो घालूया. आधी मी पावणा किलो घेतलेला आहे गूळ. आणि आपली जी वेलची पूड आहे ती पण टाकून घेऊया आणि आता छान असं मिक्स करून घेऊया आपण. जर आपल्याला असं वाटलंच की आणखीन गूळ आपल्याला हवा आहे तर आपण वरून टाकूया, पण आधी मी पावणा किलोच घातलेला आहे आणि छान असं आधी आपण कालवून घेऊया ह्याला. थोडंसं गरम असतानाच मळून घ्यायचं. ही बघा, ही ॲग्रो जेगरी पावडर आहे. ही कोणत्याही सुपरमार्केटमध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होईल. आपल्याला जे आहे ना ते मला पूर्ण 1 किलो म्हणजे ह्या सगळ्या प्रमाणाला मला पूर्ण 1 किलो ही पूर्ण पावडर लागलेली आहे. आणि ह्या पावडरचा जो गोडवा आहे ना तो पण खूप छान लागतो. परंतु जर तुमच्याकडे ही पावडर नसेल ना तर तुम्ही नॉर्मल गूळसुद्धा वापरू शकता, तो पण तुम्हाला 1 किलोच लागेल ह्या प्रमाणाला. आणि तो घेताना मात्र काय करायचं की त्याचा थोडंसं त्याला बारीक करून घ्यायचं आणि कढईमध्ये थोडंसं ते वितळायचं, फक्त खूप असं त्याला तार वगैरे नाही काढायचे. गूळ वितळला की ह्या मिक्सरमध्ये ते टाकायचं. चला, आपलं मिक्सचर रेडी झालेलं आहे. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया.
रोज सकाळी हा एक लाडू आणि 1 कप दूध असं जर आपण पिलं तर हा पूर्ण हिवाळा आपला मस्त जाईल. चला तर मग आता याच पद्धतीने आपण सर्व लाडू करून घेऊया. कॅल्शियमने परिपूर्ण असे आपले लाडू तयार झालेले आहेत. मखाना, तीळ आणि बदामने युक्त असे हे आपले लाडू आहेत. दर हिवाळ्याला आपण मेथीचे लाडू तर खातोच आणि ते खाल्लेच पाहिजे, पण त्यासोबत आता ह्या हिवाळ्यापासून आपण हेही लाडू नक्की बनवूया आणि आपल्या लहान मुलांना देऊया. हे दिसायला इतके छान असतात आणि पौष्टिक तर आहेतच, प्रश्नच नाही, पण त्यासोबत हे चवीलाही खूप सुंदर लागतात. लहान मुलं तर नक्कीच आवडीने खातील. तर यावेळेला नक्की आवर्जून हे लाडू बनवा आणि तुम्हाला हे कसे वाटले. बरं, आणखीन एक मी सांगते की या लाडूमुळे आपली स्किन जी ड्राय होते ना ती पण बऱ्यापैकी खूप ड्राय नाही होत, म्हणजे नाहीच होत ड्राय. तुम्ही करून बघा, हा माझा पर्सनल अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा तुमच्या मैत्रिणींना ही रेसिपी, आणि सबस्क्राईब केलं नसेल जर तुम्ही तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या ज्या काही रेसिपी येतील त्या तुमच्यापर्यंत प्रथम पोचतील. चला तर मग आता अशीच एक हिवाळी स्पेशल आपण रेसिपी घेऊन पुढच्या भागातमध्ये भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.